नायगाव पंचायत समितीचे प्रभारी वादग्रस्त गटविकास अधिकारी यांनी बेजबाबदार वक्तव्याबद्दल सभागृहात मागितली माफी. याबाबत सविस्तर वृत्त असे की नायगाव पंचायत समितीचे वादग्रस्त प्रभारी गटविकास अधिकारी माधव केंद्रे यांनी दिनांक 2 मार्च रोजी पार पडलेल्या पंचायत समितीच्या मासिक बैठकीच्या सभागृहात नायगाव तालुक्यात सर्व चोर बेजबाबदार वक्तव्याची चूक कबूल करून भर सभागृहात माफी मागितल्याचा प्रकार घडला आहे. दिनांक 1 मार्च रोजी आपल्या कार्यालयात अनेकांना समक्ष नायगावमध्ये सगळे चोर आहेत असे वादग्रस्त विधान करून माधव केंद्रे हे वादाच्या भोवऱ्यात अडकले होते. विशेष म्हणजे त्यांचे हे वक्तव्य एका आजी माजी पंचायत समिती सदस्यासमोर घडला होता. याविषयी केवळ दैनिक पुण्यनगरीतून 2 मार्चच्या अंकातून आवाज उठवण्यात आला होता. याची दखल घेऊन माजी व पंचायत समिती शिवाजी गायकवाड यांनी लावून धरलेल्या विषयामुळे आज पंचायत समितीच्या मासिक बैठकीत हा विषय चर्चेसाठी घेऊन गटविकास अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला. बैठक संपल्यानंतर गायकवाड यांनी सभागृहात परवानगीने प्रवेश मिळवून नायगाव पंचायत समितीचे वादग्रस्त गटविकास अधिकारी माधव केंद्रे यांना 1 मार्च रोजी आपल्या कार्यालयात नरंगल येथील मनरेगाच्या कामात चर्चा करत तक्रार धारकाला प्रश्नाची उत्तरे व्यवस्थित देण्याऐवजी उलटसुलट उत्तरे देऊन बोलताना एक अपशब्द वापरून नायगाव तालुक्यात सर्व चोर आहेत असे बेजबाबदार वक्तव्य केले होते असा मुद्दा मांडला. यावेळी पंचायत समिती सदस्य प्रतिनिधी तथा बरबड्याचे सरपंच बालाजी मुदेवाड व तेथील कर्मचारी उपस्थित. ते ऐकून मुदेवाड यांनी बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्या प्रभारी गटविकास अधिकारी केंद्रे यांना दम दिला व आक्षेप घेतला असे सांगताच या प्रकरणाचे चांगलेच अडचणीत आलेले केंद्रे यांनी प्रकरण उलट आल्याचे पाहून जाहीर माफी मागितली. या बैठकीत केंद्रे यांच्या ढिसाळ नियोजनामुळे कार्यालयातील कर्मचारी बेशिस्त व गैरकार्य असल्याने 1 मार्च रोजी एका उपसरपंचाने नेहमी कामात आर्थिक लोभापायी रास्त कामात अडवणूक करणाऱ्या विरखंडे नामक पंचायत समिती कार्यालय दिलेल्या चोप या विषयाची चर्चा बैठकीत करण्यात आली. पण जाणीवपूर्वक विरखंडे हजर नसल्याने याविषयी अधिकाऱ्यांनी चर्चा झाली नाही. तसेच नरंगल मांजरम कोलंबी येथील ग्रामसेवकाचे निलंबन प्रकरण प्रलंबित ठेवण्याबद्दल ही चर्चा करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. हा आढावा घेतला आहे आमचे नायगावचे प्रतिनिधी अली चाऊस यांनी. पाहूयात याबाबत सविस्तर वृत्त.
काल पंचायत समिती नायगाव BDO साहेबांच्या ऑफिसला आलो होतो. BDO साहेबांना ऑफिसमध्ये बसल्यानंतर एक नरंगलच्या विषयी त्यांचा विषय सुरू झाला. नरंगलचे एक कोणतरी लाभार्थी आले होते की माझ्या विहिरीचं मस्टर काढा. मस्टर काढा म्हणत असते वेळेस त्यांनी म्हणले की हे मस्टर मी काढू शकत नाही, कारण ते काहीतरी मिशनद्वारे काम करण्यात आलेलं आहे. हे म्हणत म्हणत त्यांनी त्यांचा विषय संपवत असते वेळेस नायगाव तालुका पूर्ण चोर आहे असे त्यांच्या तोंडून उद्गार निघाले. मला हे लाजास्पद वाटलं की नायगाव तालुका चोर म्हणजे कशाच्या बाबतीत. आणि मला गटविकास अधिकाऱ्यांना मी एवढं विचारलं की नायगाव तालुका चोर म्हणण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला आणि कशाच्या संदर्भात? तालुका चोर म्हणजे सर्व मतदार आले, लोकप्रतिनिधी आले, सर्वजण आले. पण मला एक दुःख ह्या गोष्टीचं वाटलं की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये नायगाव पंचायत समितीमध्ये गटविकास अधिकाऱ्याकडे एवढ्या तक्रारी आलेल्या आहेत नायगाव तालुक्यामधल्या, पूर्ण मांजरम सर्कल असेल, बरबडा असेल, त्याच्यानंतर नरसी सर्कल असेल, ह्या प्रत्येक तक्रारीचं त्यांनी कुठलीच चौकशी व्यवस्थित केलेली नाही. चौकशी करण्यासाठी 6-6 महिने वेळ विलंब लावला. विलंब लावून फक्त त्या संबंधित तक्रारदाराला बाजूला ठेवून त्या संबंधित कर्मचाऱ्याला त्यांच्या फक्त बोलून घेऊन त्यांच्यासोबत पैशाची तडजोड करून शून्य कारवाई. नरंगलचा विषय आहे, मांजरमचा विषय. मांजरमच्या तर प्रकरणामध्ये देशी दारू दुकानासाठी लागणारे सर्व कागदपत्र खोटे दिले होते, हे सिद्धसुद्धा झाले होते. सिद्ध झाल्यानंतर त्याच्यावर कुठलीच कारवाई, कसल्याच प्रकारची कारवाई त्याच्यावर योग्य ती केली नाही. माझं म्हणणं होतं 4 जानेवारी 2017च्या GR चौकशी रेकॉर्डला खाडाखोड केल्यानंतर त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. हे अधिकार BDOला शासनाने दिलेले आहेत, तरी पण त्यांनी कुठलीच कारवाई न करता फक्त एक इन्क्रीमेंट बंद करावे म्हणून अहवाल पाठवला. असे बरेच प्रकरणं त्यांच्या हातावर पेंडिंग आहेत. पैशाची आर्थिक तडजोड करून त्यांनी कुठलाच विषय निकाली काढत नाहीत. विषय अकाउंटंटचा असो, अकाउंटंटनी तर काल तर बिना पासिंगचा चेक लिहिला. BLO ह्या योजनेचा चेक लिहिता येत नाही, आम्हाला पैसे देता येत नाहीत असं गटविकास अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तरी पण कोकलेगाव, माझ्या माहितीप्रमाणे कोकलेगावचा गायकवाड नावाच्या व्यक्तीचा एक चेक लिहिला गेला, त्याला पासिंग नव्हती, कुठलंच काही नाही, चेक लिहिला. ते निदर्शनास आल्यानंतर ते चेक स्वतः कॅन्सल करण्याचा प्रयत्न केला आणि ते चेकसुद्धा आज आहे. मी त्यावेळेस वरिष्ठ लेखा अधिकारी जिल्ह्याचे कॅपोना बी बोललो, त्यांनी स्वतः सांगितलं की त्याच्यावरती कारवाई करण्याचे मी आदेश BDOना देतो. आजपर्यंत कुठल्याही कारवाईचं मला निदर्शनासमोर आलेलं नाही. मी त्यांना BDO साहेबांना परत विनंती करणार आहे की त्याला तात्काळ त्याच्या निलंबनाचा प्रस्ताव पाठवा.